मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळण्यासाठी केंद्रीय पातळीवर वेगळ्या प्रवर्गाची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायचे असेल तर केंद्रीय पातळीवर क्षत्रिय ओबीसी अशा पद्धतीची वेगळी कॅटेगरी त्यासाठी तयार करावी लागेल, जेणेकरून देशभरातील पाटीदार, जाट, मराठा या विविध क्षेत्रीय समाजाला ओबीसी कॅटेगरीमधून आरक्षण देणं शक्य होईल, असं सांगत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलनाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी आता आंदोलन थांबवावं असा सल्ला सोलापुरात पत्रकार परिषदेत दिला.
झालं की सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यायची मागणी होती. कुणबी आहे त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, त्यांचं रेकॉर्डला कुणबी. आता विदर्भामध्ये मराठा कुणबी असं म्हणतात, कोकणामध्ये मराठा कुणबी म्हणतात, पण त्यांचं रेकॉर्डला कुणबी असल्यामुळं ॲटोमॅटिकली तो कुणबी समाज ओबीसीमध्ये आहे. आणि 10% आरक्षण मराठा समाज म्हणजे त्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच मिळणार आहे. कोर्टाला पटवून देणं आवश्यक आहे की जमीनदार आणि उद्योगपती मोठ्या मराठ्यांना ते मिळणार नाही आहे. जसं ओबीसीचं आरक्षण आहे ते सगळ्यांना नाही आहे. ओबीसीचं आरक्षण आहे ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबालाच आरक्षण आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये. तर मराठा समाजाला आरक्षण देत असताना हाच क्रायटेरिया लागणार आहे, फक्त SC STला तो क्रिमिनलची पद्धत नाही आहे. तर मराठा आणि यांचा आग्रह आहे तो बरोबर आहे की त्यांना वाटतं की ते कोर्टामध्ये टिकणार नाही, त्यामुळे ओबीसीमधूनच द्या.
जरांगे पाटील यांनी आंदोलन करू नये, त्यांच्या आरक्षणाच्या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. सरकारनं 10% आरक्षण देऊन विषय संपवला आहे, ही माझी भूमिका आहे, पण जी मागणी होते त्यानुसार त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, असंही आठवलेंनी निक्षून सांगितलं.
नाही मिळणार ना, त्यांचं म्हणणं आहे, पण ओबीसीमधून यासाठी मिळणार नाही की मराठा समाज एकटा नाही.
नाही, जे ऑलरेडी साहेब.
आता आमच्या केंद्राच्या आमच्या मंत्रालयाचा विषय आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकायचं ठरवलं तर सगळ्या देशामध्ये सगळे ते क्षत्रिय आहे, त्या लोकांना त्यामध्ये टाकावं लागेल. त्यामुळे जाट समाजाने आंदोलन केलेलं आहे, त्यानंतर आपल्या राजपूत समाजाचं आंदोलन झालेलं आहे. तर अडचण तिथं ही आहे की म्हणून त्यासाठी वेगळी कॅटेगरी करण्याच्या संबंधात विचार होऊ शकतो.